माझे काका कोल्हापुरातल्याच एका कंपनीत वॉचमन म्हणून कामाक लागले होते. पण पहिले 1-2 महिन्यातच तेंका असं जाणवूक लागला की काहीतरी या कंपनीत वेगळा घडता. आणि जेव्हा एक दिवशी रात्री ते कामावर गेलेले असताना तेंका थंय जा काय दृश्य दिसला, त्या दृश्य बघून ते पूर्णपणे आजारीच पडले आणि त्यानंतर ते ते नोकरीक गेलेत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर सानिका यांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव बघणार असाव. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि आपल्या malvani टी शर्टांचो समर सेल सुरू असा. मे महिन्याच्या शेवटपर्यंत ह्यो सेल चालू रावतलो, ज्यामुळे कोणाक एकदम स्वस्त दरात टी शर्टां घेवची असतील तर ही संधी गमावू नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, आज मी तुमका जी गोष्ट सांगणार आसय तो सगळो प्रकार माझ्या काकांनी स्वतः अनुभवलेलो होतो. ते कोल्हापुरातल्या एका कंपनीत वॉचमन म्हणून कामाक लागले होते. आता ती कंपनी खंयची खंय आसा ह्या मी तुमकां काही कारणांमुळे सांगाक नाही शकत, पण ह्यो प्रकार खरोखर थंय घडलो होतो. तर झाला असा, माझे काका कामाच्या शोधात होते, पण तेंका खंय असा काम गावत नाही होता. बघता बघता तेंका ह्या नवीनच उघडलेल्या कंपनीबद्दल कळाला, ज्यामुळे ते आपले वॉचमनचं काम बघूसाठी थंय गेले. थंय गेल्यानंतर तेंका लगेचच वॉचमनचं काम मिळाला, पण ड्युटी मात्र रात्रीची होती. पण एक गोष्ट चांगली, ती म्हणजे त्यांच्या घरापासून ती कंपनी जास्त लांब नाही होती. जेमतेम चलत 15 ते 20 मिनटं लागायची. त्यामुळे काकांनी मग जास्त विचार करूक नाही. तसा पण त्यांच्याकडे बाकी काय काम नाही होता आणि लवकरात लवकर त्यांका काम होया असल्यामुळे त्यांनी काय जास्त विचारपूस करूक नाही आणि ते सरळ त्या कंपनीत कामाक लागले. कंपनी तशी एकदम मोठी होती आणि हेंका फक्त बाहेर बसान येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची नोंदणी करूची होती आणि अधूनमधून आतमध्ये कंपनीत फेरी टाकायची, असा काहीसा काम काकांका मिळाला होता. आणि त्याप्रमाणे ते त्या सगळा काम करूक लागले होते. नवीन नवीन असताना सगळा काही एकदम तेंका मस्त वाटत होता. मोठीच्या मोठी कंपनी, रात्र कशी जायची तात तेंका समजायचं नाय. आणि त्यात करून त्या कंपनीत काम करणारे जे कर्मचारी होते त्यांचीसुद्धा हळूहळू आता त्यांच्याशी ओळख होऊक लागली होती. शक्यतो रात्रीच्या ड्युटीवर जास्त कामगार नसायचे, पण त्याच्यातले 4 कामगार होते त्यांच्याशी काकांची चांगली मैत्री झाली होती. ते अधूनमधून कंपनीच्या कॅन्टीनमध्ये जाऊन त्यांच्यासोबत चहा वगैरे प्यायचे, चांगले गप्पा गोष्टी मारायचे आणि असं करता करता ते आपली रात्र घालवायचे. ता सगळा बघून तेंका तर असं वाटत होता की बरा आला मी हय काम करू किलय, काम केल्यासारखंच वाटत नाही. बघता बघता त्यांचो एखादो म्हयनो निघान गेलो. सगळा काही एकदम व्यवस्थित चालू होता. पण मी एक गोष्ट तुमकां सांगाक विसरलय, ती म्हणजे लहानपणापासूनच माझ्या काकांका एक देणगी होती. देणगी म्हणण्यापेक्षा एक अशी गोष्ट जी सर्रास कोणाकडे नसता. माझ्या काकांका लहानपणापासूनच एखादी अमानवी शक्ती किंवा असे वाईट प्रकार लगेच निदर्शनात यायचे. त्यांच्या डोळ्यात ती जादूच होती. तर व्हायचं असा की जेव्हा ते रात्री बाहेर बसायचे तेव्हा एक महिला त्यांका सारखी कंपनीत जाताना दिसायची. जेव्हा ते आतमध्ये रात्री फेरी मारायचे तेव्हा देखील अधूनमधून ती महिला त्यांका एकदा दोनदा दिसली होती. त्यांका जास्त कंपनीची माहिती नसल्यामुळे त्यांका काय कल्पना नाही की ती बाई नेमकी हा कोण. पण एक दिवशी ते आपल्या मित्रांशी चर्चा करत असताना बोलले, अरे ह्या कंपनीत बाईसुद्धा एक कामाक लागली हा काय, ती माका बऱ्याचदा दिसता. तसे त्यांचे मित्र त्यांची चेष्टा करूक लागले, होय होय एक बाई लागली हा खरी. पहिला पहिल्यांदा कोणी त्यांच्याकडे लक्ष देऊक नाय, ते त्यांची अशीच मजा मस्ती करायचे. पण नंतर नंतर काका त्या बाईबद्दल खूपच बोलाक लागले आणि त्या सगळ्यानंतर त्यांचे जे मित्र होते ते म्हणाले, अरे बाबा काय या तू बोलतं, तुका कळत नाही का आम्ही तुझी मस्करी करतो ती. ता ऐकान काका म्हणाले, काय बोलतास तुम्ही? तेव्हा त्यांनी काकांका सांगितल्याने ह्या कंपनीत खंयचीच महिला किंवा बाई बी काम करूक शकत नाही, हय फक्त सगळे पुरुषच काम करतात, हय आतमध्ये महिलांका येवक अजिबात परवानगी नाही आणि तू काय ह्या लावून ठेवलं बाई दिसता ह्या दिसता. जेव्हा मित्रांनी ह्या सगळा काकांका सांगितल्याने तेव्हा काका पूर्णपणे हादरानच गेले. कारण गेले 15-20 दिवस ते एका बाईक बघत होते जी अक्षरशः कंपनीच्या आतमध्ये वावरताना सुद्धा त्यांनी बघितल्यानी होती. ता ऐकान काका घाबरले आणि तेंका म्हणाले, अरे मी कशाक खोटा बोला, माका खरोखर एक बाई दिसता.
पण ह्यावर त्यांच्या मित्रांचो काही विश्वास बसेना, कारण तेंका तर असो कधी प्रकार निदर्शनात इलो नाही होतो. ज्यामुळे ते म्हणाले, उगाच तू कायो सांगत राहा नको. काकाने तेंका खूप समजावचो प्रयत्न केल्याने पण कोणाक काय दिसलाच नसल्यामुळे कोण त्यांच्यावर विश्वास ठेवूक तयार नाही. तर ह्या सगळ्यातच असेच दिवस काही निघान गेले. काकांका बघता बघता 2-2.5 महिने त्या ठिकाणी कामाक लागान झाले होते. पण हे सगळे प्रकार वारंवार थंय काकांसोबत घडत होते. तेंका सतत एक बाई खंय ना खंय दिसायची आणि अचानक नायशी व्हायची. आणि ह्या संदर्भात त्यांनी अजून काही कामगारांकडे चौकशी देखील केल्याने, पण कोणाकच तशी बाई खंय दिसली नाय. मी तुमका मगाशी सांगितलं होतं, काकांका अशी वाईट शक्ती किंवा असे काही प्रकार दिसायचे, तर ती बाई असोच काहीतरी एक प्रकार होतो. पण तेव्हा तेंका ह्याची कल्पना नाय. तेंका तेव्हा वाटा की खरोखरच खंयची तरी बाई असा आणि कदाचित ह्या कामगारांका माहिती नसावा. आणि रात्रीची ड्युटी असल्यामुळे त्या कंपनीचे जे मालक होते किंवा वरच्या पदार काम करणारी माणसं होती त्यांच्याशी काकांचं बोलण्याचो काही संबंध यायचो नाही, नाहीतर काका त्यांकाच एकदा विचारणार होते. पण ह्या जा काय घडाक लागला होता ता खूपच भयंकर होता. पण ह्याची कल्पना काकांका तेव्हा नाही होती. बघता बघता एक दिवशी रात्री काका असेच गप्पा मारूसाठी कंपनीतल्या आपल्या मित्रांकडे जायत होते. तरी साधारण रात्रीचे 2 वगैरे वाजले असतील. ते आपले कॅन्टीनकडे गेले, पण थंय जाऊन बघतात तर तेंका थंय कोण दिसाक नाय. त्यांचे मित्र काय इले नाय होते. आणि तेवढ्यात तेंका कॅन्टीनच्या आतमध्ये कोणतरी वावरताना दिसला. जेव्हा त्याने नीट बघितल्यानी तर ती तीच बाई जी गेले काही दिवस तेंका दिसत होती. त्या बाईक बघून काका म्हणाले, ही ती बाई हा, ही कॅन्टीनमध्ये कधीपासून कामाक लागली? आणि त्या क्षणी नेमके त्यांचे मित्रसुद्धा थंय इले. जेव्हा ते मित्र थंय येतात तसं काकांनी सगळ्यांका एकदम गप्प बसाक सांगितल्यानी तसे ते एकदम गप्प झाले. मग काका तेंका एका ठिकाणी घेऊन गेले, ज्या ठिकाणाकडसून ता कॅन्टीन एकदम स्पष्ट दिसत होता. थंय लपल्यानंतर काका तेंका म्हणाले, आता गपचूप त्या कॅन्टीनमध्ये वाकान बघा. तसे ते सगळेजण एक एक करून डोकावून त्या कॅन्टीनमध्ये बघूक लागले. थंय बघतात तर अचानक तेंका थंय कसली तरी हालचाल दिसाक लागली. जेव्हा त्यांनी नीट निरखून बघितल्यानी तर ह्या वेळेक तेंका स्पष्ट एक बाई थंय आतमध्ये वावरताना दिसाक लागली. त्या बाईच्या निदर्शनात काय हे पडले नाही होते, पण हे लपान थंय बघत असल्यामुळे कदाचित तेंका ती बाई दिसली असावी. पण जेव्हा त्यांनी ती बाई बघितल्यानी तेव्हा या सगळ्यांच्या पायाखालचीच जमीनच सरकली.
कारण ह्या पुऱ्या कंपनीत खंयचीच बाई किंवा महिला कामगार वर्ग अजिबात काम करत नाही होता. मग ही आतमध्ये इली खंयसून? बरा तिचो तो वावर, तिचो तो अवतार काय तो वेगळोच होतो. ती सामान्य बाईसारखी नाही होती, ता काहीतरी भलताच होता. हे लांब लचक केस जमिनीपर्यंत अक्षरशः पोचलेले, हातात काळे बांगडे, पैजणीचो आवाज आणि ती थंय काहीतरी काम करत होती. आणि तिच्या हाताची चपळाई बघून असं वाटत होता की ती वाऱ्याच्याच वेगान काम करता, हडेसून तडे वेगान जायची, वेगान यायची. ता सगळा दृश्य बघून ह्या सगळ्यांचे डोळेच उघडे पडले. असा कसा काय शक्य असा? ह्यो काय नेमको प्रकार हा? तेवढ्यात त्या 4 जणांमध्ये एक कर्मचारी होतो. ते मिलिटरीवाले होते, रिटायर होऊन हय कामाक लागलेले. तर त्यांनी पटकन आपल्या खिशातलो मोबाईल बाहेर काढल्यानी आणि ता सगळा दृश्य ते त्या मोबाईलात टिपूक लागले. पण ता सगळा कॅमेऱ्यात कैद करताना त्यांचे हातपाय अक्षरशः थरथरत होते, कारण समोर घडतच तसा होता. त्यांनी त्या बाईचे 4-5 फोटो काढल्यानी आणि त्यानंतर नेमकी आता ती बाई हा कोण हेचो तर शोध लावचो होतो, म्हणून त्यांनी हिंमत करून त्या बाईच्या जवळ जावचं ठरवल्याने ते पाचवले जण त्या लपलेल्या ठिकाणावरसून बाहेर पडले आणि ज्या ठिकाणी ती बाई वावरत होती त्या कॅन्टीनच्या दिशेन जाऊक लागले. आणि जसे ते आतमध्ये जातात तेवढ्यात ती बाई अचानक थंयसून पुढे पुढे जाऊक लागली. कॅन्टीनच्याच बाजूक एक मोठो लॅब होतो, त्या लॅबमध्ये ती घुसली. हेंका वाटलं की नक्कीच पळाक बघता. ते सगळे थंयच काम करणारे कर्मचारी असल्यामुळे तेंका ती जागा चांगली माहिती होती. ती लॅब मोठेच्या मोठे असायचे आणि एका लॅबमधसून दुसऱ्या लॅबमध्ये जाव थंय गाडयांची सोय असायची. त्यामुळे यांनी पटकन बाजूक लावलेली गाडी काढल्यानी आणि हे पाचवले जण त्या गाडीत बसले. माझे काकासुद्धा बसले होते आणि ते लगेचच त्या बाईच्या मागे लागले. ती लॅबमधसून पुढे पुढे जाऊक निघाली होती आणि हे आपले गाडयेन तिच्या मागसून जायत होते. बघता बघता ती बाई इतक्या वेगान चलाक लागली की इतक्या वेगान सामान्य माणूस चलणं शक्यच नाही. ता बघून हेंका तर सरसरान घाम फुटलो. ह्या असा कसा काय घडाक शकता, ह्यो काय प्रकार हा, कोणाकच काय समजत नाही होता. पण तेंका त्या सगळ्याचो शोध लावचोच होतो म्हणून ते तिच्या मागसून लागले. बघता बघता तो लॅब संपलो आणि लॅब संपता संपता ती बाई ह्यांच्या डोळ्यात देखतच हवेत उडान नाहीशी झाली. तो लॅब इतको उंच होतो, त्याचं छत इतका वरती होता की ती अक्षरशः छतापर्यंत उडत गेली आणि यांच्या डोळ्या देखत नाहीशी झाली. त्या दृश्य बघून हेंका तर कळान चुकला की ह्यो साधो सुधो प्रकार नाय, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा.
त्या भयंकर दृश्य बघून सगळ्यांच्या अंगार काटो इलो. तेंका त्यानंतर काय करूचा तास सुधारला नाय. ते सगळेजण त्या कंपनीत इतके महिने काम करत होते, पण तेंका कधी असं काय जाणवलं नाही. पण त्या रात्री काकांनी त्या सगळ्यांका ह्यो सगळो प्रकार दाखवल्याने पण ते सगळेजण इतके घाबरले की ते थंयसून सरळ कंपनीच्या बाहेर पडले आणि आपापल्या घराकडे पळान गेले. इतके ते सगळेजण घाबरले होते, कोणीच कोणाक काय सांगाक नाय. पुढच्या दिवशी सकाळी असं समजलं की ते जे आर्मी ऑफिसर होते तेंका अक्षरशः फणफणावून ताप भरलो आणि बाकीच्या सगळ्यांका काय तर विचित्रच होऊक लागला. त्यांचे हातपाय पूर्ण वाकडे बिकडे व्हायचे, पण काकांका मात्र काय त्रास होऊक नाय, कसो काय माहिती. पण काकांव्यतिरिक्त जेवढे जण थंय होते त्या सगळ्यांका त्याचो त्रास झालो. पण ह्या सगळ्यानंतर त्यांनी लगेचच ह्यो सगळो प्रकार थंय काम करणारे इतर कामगारांच्या कानावर घातल्याने ता सगळं ऐकान ते कामगार घाबराक लागले. आणि जेव्हा ही बातमी त्या कंपनीच्या मालकाक लागली तेव्हा तो घाबरलो आणि त्यांनी ताबडतोब त्यांनी थंय काहीतरी असा केल्यान ज्यामुळे ते सगळे प्रकार क्षणात थांबले. कारण त्या दिवसापासून ती बाई परत कोणाकच दिसाक नाय. पण हे 5 जण मात्र खूपच घाबरले होते, ज्यामुळे ते परत त्या कंपनीत काम करूक तयार नाय. पण स्वतः मालक त्यांच्या घराकडे गेले आणि त्यांका म्हणाले की तुम्ही काय घाबरा नको, तुमका काही एक त्रास होवचो नाय, जा काय झाला ता विसरान जावा, ह्या पुढे तुमका असो अजिबात त्रास होवचो नाय, हेचो मी तुमका शब्द देतय, असा काहीसा सांगान त्यांनी परत त्या सगळ्या कर्मचाऱ्यांका कामावर घेतल्यानी. पण काकांनी मात्र त्या दिवसापासून थंय काम करूचा सोडून दिल्यानी, कारण काकांका असे प्रकार जास्त करून दिसायचे, त्यामुळे परत थंय काम करूची त्यांच्यात हिंमतच झाली नाही. पण त्या सगळ्यानंतर वर्षभरातच एक अशी बातमी काकांच्या कानावर पडली की ती कंपनी पूर्णपणे बंद पडली. आणि ही सगळी बातमी पेपरात सुद्धा इली होती आणि असा लिहिलेला होता की एका वर्षात त्या कंपनीन इतकी प्रगती केलेल्यान की बाकी खंयच्या कंपनीक एवढा सगळा करूसाठी 10-10 वर्षां काडूची लागायची, पण ह्या कंपनीन एका वर्षातच ह्या सगळा करून दाखवलेला होता. पण इतक्या सगळा चांगला असान सुद्धा ही कंपनी बंद कशी काय पडली ह्यो मात्र खूप मोठो प्रश्न सगळ्यांकाच पडलो होतो. पण ह्या सगळ्यानंतर एक आतली बातमी काकांका अशी समजली की तो जो कंपनी मालक होतो त्यांनी गावावरसून bayangi विकत आणल्यान होती आणि ती bayangi त्यांनी त्या ऑफिससाठी वापरल्यान, ज्यामुळे वर्षभरात त्याची इतकी प्रगती झाली की इतर खंयच्या कंपनींची एवढी होऊकच शकत नाही, कारण ह्या सगळा बायंगीन करून दिल्यान होता. पण हे bayangi वापरणं इतकं काय सोप्या नसतं, त्यांची पूजा करूची लागता.
आणि मधल्या काही काळात त्या ऑफिस मालकाक पैशाच्या एवढ्या मोठ्या उलाढालीत त्या बायंगीची पूजा करूक जमली नाही होती. म्हणून तो सगळो प्रकार काका आणि इतर त्यांच्या मित्रांसोबत घडलेलो, ज्यामुळे ती bayangi सगळ्यांका दिसली होती. पण त्या ऑफिस मालकान लगेचच थंय पूजा बिजा करून त्या बायंगीक शांत केलेल्यान त्यामुळे ती मगे थांबली. पण वर्षभरानंतर तिने आपले रंग दाखवल्यान मालकाक त्या बायंगीक खुश ठेवता इला नाय, ज्यामुळे तिने सगळा होत्याचा नव्हता करून टाकल्यान. जी कंपनी इतक्या कमी वेळात इतकी उंचावर गेली होती ती एका क्षणात खाली कोसळली. ह्यो सगळो प्रकार जेव्हा काकांका समजलो तेव्हा तेंका ह्या सगळ्याबद्दल कळान चुकला. काकांका ती bayangi दिसायची, कारण तेंका लहानपणापासून अशा सगळ्या गोष्टींची जाणीव व्हायची. पण काकांका तेव्हा समजलं नाही की ती bayangi असा. पण ह्यो सगळो प्रकार नंतर कळाल्यावर त्यांच्या या सगळा लक्षात इला. पण असो काहीसो अनुभव त्यांनी मात्र kolhapurच्या त्या कंपनीत घेतल्यानी होतो. म्हणून म्हटलं जाता, मेहनतीन केलेला काम ह्या कधी पण आपल्याक आयुष्यभर पुरता, पण असा कमी वेळेत आणि चुकीच्या मार्गान मिळवलेला कधीच आपल्याक जीवनभर पुरत नाही, तर आपला घात करूनच जाता. आणि जेव्हा घात करता तेव्हा मात्र आपण त्याच्यासून बाहेर पडूक शकत नाही. त्यामुळे चुकांसुद्धा अशा चुकीच्या मार्गान पुढे जाण्याचा विचार करू नको. मेहनतीन केलेल्या कामाक वेळ जाता, पण त्या काम मात्र तुमच्यावर अशी कधीच वेळ येऊक देत नाही, ह्या कायम लक्षात ठेवा. तर असो एक चांगलो संदेश तुमका या गोष्टीमार्फत नक्कीच मिळालो असात. तर असो काहीसो अनुभव माझ्या काकांनी त्या कंपनीत घेतल्यानी होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेली एक घटना, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका याबाबत काय वाटतं ता सुद्धा तुम्ही नक्की सांगा. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ज्यांका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.